H M Ghatmatha news.
तुरची येथे अखेर येरळा नदीमध्ये पाणी दाखल, रस्ता रोको आंदोलनाला यश. तासगाव तालुक्यातील तुरची येथे दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी येरळा नदीमध्ये पाणी दाखल झाले. त्यामुळे तुरची, ढवळी व परिसरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. जिल्हा परिषद सदस्य व धनगर महासंघ सांगली जिल्हा अध्यक्ष संजय दादा पाटील, तुरची गावचे सरपंच विकास डावरे यांचे अर्धनग्न आंदोलन यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. तसेच गावचे सर्व सदस्य व ग्रामस्थ व ढवळी निमणी गावचे ग्रामस्थ यांनी मागच्या आठवड्यात येरळेमध्ये पाणी यावे यासाठी निमणी येथे रस्ता रोको आंदोलन केले. त्यावेळी तासगावचे आमदार सुमनताई आर आर पाटील यांनी पाणी येण्यासाठी आंदोलनामध्ये सहभाग घेतला. त्यामुळे प्रशासन खडबडून जागे झाले. प्रशासनाने तात्काळ येरळा नदीमध्ये पाणी सोडले. त्यामुळे तुरची, ढवळी तसेच परिसरातील सर्व शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. जिल्हा परिषद सदस्य संजय दादा पाटील व सरपंच विकास डावरे, माजी सरपंच सचिन पाटील, शकील मुल्ला, हमीद मुल्ला, सुभाष पाटील अशा अनेक मान्यवरांनी समाधान व्यक्त केले आहे. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य व धनगर महासंघ सांगली जिल्हा अध्यक्ष संजय दादा पाटील व तुरची गावचे सरपंच विकास डावरे यांनी काय म्हणाले ते पहा एच एम घाटमाथा न्यूजवर. मुख्य संपादक हबीब मुलानी.
आज तुरची आणि ढवळी या गावामध्ये ताकारीचं येरळा नदीमध्ये पाणी पोचलेलं आहे आणि पाणी पोचल्यामुळं आणि पाण्याचं स्पीड बघितलं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं पाणी या ठिकाणी सोडलेलं आहे आणि हे पाणी सोडल्यामुळं येरळा नदीकाठच्या तुरचीपर्यंत आता पोचलेलं आहे. तुरचीपासून आता खाली पुलापासून पाणी गेलेलं आहे. हे पाणी शिरगावच्या बंधाऱ्यापर्यंत जाईपर्यंत हे पाणी चालू ठेवणं अधिकाऱ्यांना बंधनकारक आहे. तशा पद्धतीनं आमचं परवाच्या मोर्चामध्ये ठरलं आणि जो रस्ता रोको झाला, रस्ता रोको झाल्यानंतर त्यामध्ये दिलेला शब्द ताकारी योजनेच्या अधिकाऱ्यांनी पाळला, त्या पद्धतीनं त्यांनी पाणी सोडलं. म्हणून खरं तर ताकारी योजनेच्या अधिकाऱ्यांचं या येरळाकाठच्या सर्व सरपंचांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांचं मी आभार मानतो. खरं तर मोर्चा झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी पाण्याचा फ्लो कमी होता.
त्यामुळं आमदार वहिनीने सुद्धा त्या ठिकाणी जाऊन ठिय्या आंदोलन केलं. आमचा मोर्चा विथ वहिनींचं ठिय्या आंदोलन या सगळ्या गोष्टीला अधिकाऱ्यांनी दाद दिली आणि हे पाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं सोडलं. म्हणून ताकार योजनेच्या सर्व अधिकाऱ्यांचं मी येरळाकाठच्या सर्व गावांच्या वतीनं आभार मानतो. तसंच मला अजून सुद्धा आरफळच्या अधिकाऱ्यांना सांगायचं आहे, याच्यामध्ये आरफळच्या अधिकाऱ्यांचा कुठलाही सहभाग झालेला नाही. आरफळच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा याच्यामध्ये आता पाणी सोडलं तर लवकरात लवकर पाणी शिरगावच्या बंधाऱ्यामध्ये जाईल आणि शिरगावच्या बंधाऱ्यामध्ये पाणी गेल्यानंतर मागच्या ज्या लोकांच्या फ्युजा काढलेल्या आहेत, लाईट बंद केलेल्या आहेत, त्या लाईट लवकरात लवकर चालू करता येतील. का तर शेतकरी किती दिवस थांबणार हा पण विषय येतोय. त्यामुळं आरफळच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा या पाणी सोडावं अशा पद्धतीची त्यांना विनंती करतो.
गेल्या सहा महिन्यापासून आमची येरळा नदीला पाणी सोडा अशी मागणी होती. येराकाठचे शेतकरी, सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी यांना आमचे जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय संजयदादा पाटील आणि सन्माननीय आर डी आप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तीन वेळा निवेदन दिलं, लेखी मागणी केली आणि येणाऱ्या काळात शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी पाण्याचा तुटवडा भासू शकतो हे प्रशासनाच्या लक्षात वारंवार आणून दिलं, पण त्यांनी त्याची दखल घेतलीच नव्हती. पण ज्यावेळेस रस्ता रोको झाला, संजय दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निमणी या ठिकाणी रस्ता रोको केला, त्याच्यानंतर प्रशासनाला जाग आली. आमदार सुमनताई वहिनी यांनी सुद्धा हे आंदोलन केलं आणि जसं संजय दादा पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे आरफळ योजनेचं पाणी येरळा नदीत दाखल झाल्याशिवाय, खाली शिरगाव कवट्यापर्यंत वसगड्यापर्यंत पाणी गेल्याशिवाय तिथल्या शेतकऱ्यांना दादा न्याय मिळणार नाही. आमची आता एवढीच मागणी आहे की जोपर्यंत खाली वसगड्याच्या बंधाऱ्यापर्यंत पाणी जात नाही, वसगड्याच्या बंधाऱ्यापर्यंत येरळेला पाणी जात नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं सगळ्यांना येराकाठच्या लोकांना न्याय मिळाला असं म्हणता येणार नाही. खरं तर शिरगाव, कवठे, बेंद्री, नागाव ह्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची आणि शेतीच्या पाण्यासाठी एवढी वणवण सुरू आहे की तिथे जलद पाणी पोचलं पाहिजे. त्यामुळे आरफळचं सुद्धा पाणी ह्याच्यात यावं एवढीच मी मागणी अखिल भारतीय सरपंच परिषद तासगाव तालुका अध्यक्ष म्हणून करतो, थांबतो. धन्यवाद.
H M Ghatmatha news.